नमस्कार, तर चला आज आपण असा पदार्थ बनवणार आहोत जो अगदी झटपट आणि लवकर असा तयार होतो. तर आज आपण उपवासासाठी फ्रेंच फ्राईज बनवणार आहोत. त्यासाठी चार तास भिजवलेला साबुदाणा घेतला आहे. दोन मोठे आकाराचे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. छान याला आपण खिसून घेऊया. मस्त असं सर्व खिसून घ्यायचं आहे. तर इथे मी सर्व बटाटेही छान खिसून यामध्ये घातलेले आहेत. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया. त्याचबरोबर यामध्ये आपण थोडेसे जिरे घालून घेऊया. तुमच्या इकडे उपवासाला जिरे चालत असतील तर घाला, नसतील चालत तर स्किप करू शकता. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये बारीक केलेली मिरची, कोथिंबीर, दोन चमचे मोठे शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर सांगायचं एवढंच की इथे छान असं मिक्स करून घ्या, जेणेकरून आपले फ्रेंच फ्राईज तेलामध्ये तळताना अजिबात फुटणार नाहीत. तर इथे मी सर्व असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर चला आता बनवूया फ्रेंच फ्राईज. त्यासाठी हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि छान असे फ्रेंच फ्राईज बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी सर्व असे फ्रेंच फ्राय बनवून घेतलेले आहेत. तर आता आपण याला तळून घेणार आहोत. तेल अगदी कडक करून घ्यायचं आहे. त्यानंतर स्लो गॅसवरती याला छान असं तळून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे सर्व आपण तळून घेऊया. तुम्ही पाहू शकता अगदी छान असे फ्रेंच फ्राय तयार झालेले आहेत. सांगायचं एवढंच की जे पहिले फ्रेंच फ्राय बनवले होते ते थोडेसे अगदी मऊसूद झाले होते. त्यासाठी आणखीन थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि मस्त असे तळून घ्यायचे आहेत, जे अगदी कुरकुरीत आणि मस्त असे तयार होतात. तर इथे मी सर्व असे तळून घेतलेले आहेत. याला आपण प्लेटीमध्ये काढून घेऊया. दह्यासोबत हे फ्रेंच फ्राय अगदी खायला मस्त असे लागतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि भेटूया अशाच नवीन अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.